नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण लाईन आउट कसं करतात प्रॅक्टिकली डेमो पाहिलेला आहे. आता मित्रांनो, आपण लाईन आउट केल्यानंतर दुसरी स्टेप असते ते म्हणजे एक्सकवेशन, खोदकाम. तर खोदकाम आपण किती फूट खोलवर करावं? G+2 म्हणजे ground plus upper 2 floor असेल तर किती फूट खोलवर कॉलम फुटिंग असावं, तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, RCC डिझाईननुसार कॉलम फिटिंग डेप्थ येते, पण मिनिमम मित्रांनो 1.5 मीटर म्हणजेच 5 फूट खोलवर कॉलम फुटिंग असावं. आणि जर सॉफ्ट सॉईल असेल तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, या ठिकाणी मुरूम थोडा लागलेला आहे. 1.5 मीटर या ठिकाणी डेप्थ आहे, म्हणजेच 5 फूट डेप्थ आपण या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलं आहे. तर अशा प्रकारचे खोलवर फुटिंग असावं आणि जे काही RCC कन्सल्टंटनं दिलेलं असेल त्यानुसारच डेप्थ, विड्थ, लेंथ जी कॉलम ट्रेंच आहेत त्यामध्ये कुठेही कमी जास्त करू नये, कारण पूर्ण पाया बिल्डिंगचा जो फाउंडेशन आहे हा मजबूत असणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी कुठेही काटछाट करू नये, खर्च वाढतोय म्हणून त्याची डेप्थ कमी करू नये. रबल सोलिंग सांगितले असेल, PCC bed सांगितलं असेल तर कॉलम फुटिंग ओतण्यापूर्वी या गोष्टी या ठिकाणी तुम्ही करावयाच्या आहेत. तर आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये लाईन आउट केलेलं होतं त्याचं एक्सकवेशन आता पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी आपण ज्या ट्रेंचेस मार्किंग केलेल्या होत्या लाईन आउटच्याद्वारे त्यानुसारच या ठिकाणी एक्सकवेशन केले गेलेलं आहे. आपण जे मार्किंग 2-2 इंच एक्स्ट्राच दिलेलं होतं, कधीही मार्किंग करत असताना समजा 4 बाय 5 फुटाचा जर ट्रेंच असेल तर 2-2 इंच एक्स्ट्रा तुम्ही लांबी रुंदी द्या. खोलीसुद्धा त्या ठिकाणी चेक करून घ्या की जेणेकरून फाउंडेशनमध्ये कुठल्याही प्रकारची चूक होऊ नये, कारण फाउंडेशनला अशा प्रकारचे ही जाळी वापरली जाते. रबल सोलिंग PCC नंतर अशा प्रकारचे कॉलम फुटिंग साठी जे काही कॉलम जाळ्या किंवा कॉलम्स बांधून ठेवलेले आहेत, जर प्लॅनिंग व्यवस्थित असेल तर आपलं वेळ जात नाही आणि फास्ट काम होतं. म्हणून एक तर एक्सकवेशन चालू असतानाच या ठिकाणी सेंटरिंगच्या कामगारांनी काय केलेलं आहे, ड्रॉइंगनुसार कॉलम आणि कॉलम फुटिंगच्या जाळ्या बांधून रेडी आहेत. आता रबल सोलिंग आणि PCC झाल्या झाल्या की त्यापासून लगेच आपण या ठिकाणी इरेक्शन ऑफ कॉलम फुटिंग करणार आहोत. अशा प्रकारे जाळी बांधलेली आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, 1.5 मीटर किंवा 5 फूट खोलवर कॉलम असावेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक व